वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात येत असलेल्या मासरूळ येथील शेतकरी अरुण शंकरराव घुगे यांनी त्यांच्या शेतातील गोडाऊनमधून सहा क्विंटल सोयाबीन चोरी गेल्याची तक्रार दिली होती. या तक्रारीवरून मालेगाव पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक एकशे पंच्याण्णव दोन हजार चोवीस कलम चारशे एकसष्ट तीनशे ऐंशी भारतीय दंड विधानान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आरोपी शुभम मधुकर खंडारे वय सव्वीस वर्षे, आकाश वसंत खंडारे वय सत्तावीस वर्षे, सोनू प्रभू लठाड वय सत्तावीस वर्षे, श्याम शिल्पत पवार वय चोवीस वर्षे, सर्व राहणार चिखली, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम व स्वप्नील देवानंद जाधव वय वीस वर्षे, राहणार रामराववाडी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यांना ताब्यात घेण्यात आले असून आरोपींकडे अधिक तपास केला असता त्यांच्याकडून एकूण सत्तावीस क्विंटल सोयाबीन अंदाजे किंमत एक लाख अठरा हजार आठशे रुपये, सोळा क्विंटल हरभरा अंदाजे किंमत त्र्याहत्तर हजार सहाशे रुपये, अठरा क्विंटल तूर अंदाजे किंमत एक लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये व गुन्ह्यात वापरलेले वाहन टाटा एस गाडी क्रमांक एम एच तीस बी डी पन्नास चौपन्न आठ लाख नऊ असा एकूण आठ पॉईंट नव्वद लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक Anuj Tare I P S, upper police अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण महल्ले यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पार पाडली आहे. M C N news मराठीकरिता नागेश अवचार, वाशिम.